नमस्कार, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव यशवंत नामदेव भुजबळ, अं, मुक्काम पोस्ट शेनवडी, तालुका खटाव आणि जिल्हा सातारा.
बर, सातारा. बर, आता हे आल्याचं क्षेत्र किती क्षेत्र आहे?
हं. सरासरी हे अं, सव्वा एकर आहे.
सव्वा एकर आहे.
हं.
बर बरं, मला सांगा आता ह्याला सुरुवातीपासून कसं तुम्ही खताचं व्यवस्थापन केलं?
सुरुवातीला एक शेणखताच्या पाच गाड्या होत्या आणि दोन अं, दोन डंपर मळीचे आणले होते.
बर बर बर
ती पाच गाड्या आणि ती दोन डंपर मळीचे एकत्र मिक्स केली आणि ती पहिल्यांदा टाकून घेतली.
बर बर बर. आता शेणखतचा विषय आला म्हणून बोलतो. शेणखत तुम्ही मिल्क चार्जर पण वापरता, म्हणजे जे शेणखत आहे ते तुम्ही तेच वापरले ह्या प्लॉट म्हणजे?
वापर तेच वापरले, दुसरं शेणखत नाहीच आहे, नाही.
नाही नाही, मिल्क चार्जरचा पण तुमचा मागच्या वेळेस व्हिडिओ काढला.
हो, रिझल्ट चांगला आहे मिल्क चार्जर.
बर, मला मला सांगा आता अं, नंतर तुम्ही काय काय वापरलं याला?
हे पहिल्यांदा बेडवर हातरून घेतली खत, शेणखत आणि मळी वगैरे.
बर, हा हा बर.
आणि ज्या वेळेला लागण केली त्यावेळेला एकूण कृषी अमृतची तीस पोती टाकली.
हम्म. तीस पोती कृषी अमृत टाकल्या. बर, हा
हा, तीस पोती टाकली. आणि ती झाल्यानंतर पहिल्या बरीला अं, कृषी अमृत पंधरा पोती आणि R N P H तीन किलो प्रमाणे.
बर बर R M P H. बर, म्हणजे म्हणजे पहिला जो टाकला ते तुम्ही मातीवरच काम केलं, तीस बॅगा टाकल्या कृषी अमृतच्या, आणि नंतर तर तुम्ही बेसोडच भरला.
हो, मातीवरच काम केलं. हा हा हा.
बरं, मला सांगा लागण किती तारखेची?
लागण सरासरी आपली सव्वीस सव्वीस मे.
सव्वीस तारखे, सव्वीस मे. सव्वीस मे म्हणजे तुम्ही उन्हाळ्यातच ऍक्च्युली लागण केली.
हो, हा, उन्हाळ्यातच लागण केली.
बरं, बीज प्रक्रियेला काय वापरलं?
बीज प्रक्रियेला आपल्या या सॉइल चार्जर आणि सॉइल चार्जरच वापरलं होतं.
हा हा, त्यातनं बुडवून तुम्ही लागण केली.
हो,
उगवण क्षमता कशी काय झाली?
उगवण क्षमता एक नंबर झाली.
बर,
हो, त्याच्यात फंगी क्लीनर आणि सॉइल चार्जर हे दोन औषधे एकत्र केली आणि ती प्रका बीज प्रक्रिया केली.
केली. हा, बीज प्रक्रिया केली.
पण त्याची उगवण क्षमता आम्ही आदल्या दिवशी भिजवून ठेवलं होतं.
बर,
एका रात्रीत त्याला म्हणजे कोंब मुळे सुटले, कोंब आले होते त्याला.
म्हणजे कोंब एकदम हे झाले. बर बर,
असं ज्या वेळेला म्हणजे आमच्या तर महिलांनी कर्मचाऱ्यांनी लावाय घेतलं त्यावेळेला थोडे थोडे त्या त्याला अंकुर आले आले ते.
हा हा, अंकुर आलेले. बरोबर बरोबर, मग त्यानं शोषून घेतलं ते थोडक्यात.
हा, शोषून घेतलं.
बर, उगवण क्षमता झाली. उगवण क्षमतेला तुम्हाला काहीच अडचण नाही.
अडचण.
बर, नंतर बेसोडच भरल्यानंतर काय काय फरक दाखवला तुम्हाला?
बेसल डोस बसल्या फुटव्यांची संख्या वाढली चांगली, उंची बी वाढली चांगली.
वाढली चांगली, उंची पण वाढली.
कारण सुरुवातीच्या काळात एक दीड महिना असं कडक ऊन होतं, त्या त्या उन्हामध्ये कुठल्याही प्रकारे पाणी जरी दिलं तरी ते पाणी घ्यायची त्याची म्हणजे एवढे ही नव्हती, ताकदच नव्हती झाडांची.
हा, ऊन होत. बर बर बर
ज्या वेळेला हे आपण कृषी अमृत आणि हे दिलं सगळं आणि बेसल डोस भरला, त्याच्यानंतर त्याची वाढ चालू झाली, वाढ चालू झाली, फुटवं चालू झाली आणि हिरवापणा बी वाढला.
बर हा, वाढ फुट चाललं. फवारणीला काय घेतलं?
फवारणीला आपलं
फवारणीला फ्रूट अँड क्रॉप दिलेला,
हा फ्रूट अँड क्रॉप दिलं.
बरं, फ्रूट आणि क्रॉपची फवारणी घेतली.
ठीक
काय बदल दाखवला फ्रूट क्रॉप केल्यानंतर?
आहे. फुटव्यांची संख्या चांगली वाढली आणि जे जे हे करपा जास्त होता ते करप्याला जरा कर
बर, हा, करपा पण कमी झाला.
करपेल डिसीज अँड पेस्ट दिले,
डिसीज पेस्ट त्याची फवारणी घेतली होती, त्याच्यामुळं बराचसाच फरक पडला, चांगली आली, वाढा वाढायला लागली.
बर, आणि ग्रीनरी पण आता चांगली आहे आणि पानाच्या रुंद्या पण वाढायला लागल्या. बर,
बरोबर.
आणि दुसरी भर तुम्हाला?
दुसरी भर आता देता आली नाही पावसामुळं.
बर,
आणून ठेवलं
हा, सगळं साहित्य आता त्याला आता पंधरा पोती कृषी अमृत, आर एन पी एचा डोस आहे आणि त्याच्याबरोबर सॉइल चार्जर आणलंय आणि
काय काय आणले आता दुसऱ्या भरीला? हा, आणलाय. हा, बर बर, दाणे
दाणेदार एस एस आहे.
हा दाणेदार यशस आहे आणून ठेवलंय.
मग सगळं आणून ठेवले पण.
फक्त या पावसामुळं आता जवळजवळ आमच्याकडं या महिन्यात पाऊस एकही आजच आजपासूनच नाही आहे पाऊस, आतापर्यंत पाऊस रोज रोज सकाळ संध्याकाळ एकच झाली भर.
हा, बर, म्हणजे आतापर्यंत पाऊसच सुरू आहे, त्यामुळे भर तुमची एकच झाली. बर,
काय दुसरी भर द्यायला पावसामुळं काय जमलंच नाही असं आहे.
जमलंच नाही.
बा ह्याची खत सगळे आणून ठेवली
बर, तुम्ही सुरुवात मागच्या वर्षी केली वाटत, काय वाटतंय आता बदल तुम्हाला?
मागच्या वर्षी केली. गेल्या वर्षी आता एक गेल्या वर्षीच्या अनुभवावरनं सांगायचं म्हटलं तर गेल्या वर्षी आपला प्लॉट पूर्णपणे बियाणाला गेला,
हम्म, पूर्ण बियाण्याला गेला.
बियाणं
पूर्ण बियाणाला गेला.
बर, आणि मागच्या वर्षी दर किती होता?
माग
पन्नास हजार रुपये गाडीनं आपला प्लॉट गेलाय सगळा.
माग लागून नेला,
माग लागून
हो हो गेला.
नेला काढायचा नव्हता यांचा.
काढा.
काढायचं नव्हता तरी बी लोकांनी म्हणजे ज्याला बियाणं पाहिजे होतं
माहि माहिती होतं त्यांनी.
हा,
त्यांनी ते आवर्जून मला खांदायला लावलं आणि घेऊन गेले ते.
घेऊन गेले.
असं
बरं, किती क्षेत्र होतं ते आपलं?
ते आपलं काहीतरी पावणा एकर क्षेत्र होतं,
बर, किती पे- पैसे झाले ते?
त्याचे जवळजवळ नऊ लाख रुपये झाले, नऊ लाख रुपये झाले.
नऊ लाख रुपये झाले. बर, आणि खर्च किती झाला असेल
हा खर्च नव्हता लय झाला, खर्च लईत लय दीड ते पावणे दोन लाख रुपये खर्च झाला
तरी अंदाज किती झाला असेल? दीड ते सगळा
सगळा सगळा.
सगळा सगळा टोटल पाक काढणी सकट म्हणला तरी तुम्ही चालेल.
विश्वास बसेल का शेतकरी काय म्हणून?
आणि फक्त काय केलं, जे बाकीचं रासायनिक वापरलं नाही अजिबात त्याला, नाही नव्हतं वापरलं.
त्याला काहीच नव्हतं वापरलं. बर.
हाय असं कृषी अमृत त्यावेळेला यशस वगैरे नव्हतं,
आर एन पी एच पण दिलं होतं.
हा, एस एस एम नव्हतं.
फक्त हा नव्हतं.
हा, नव्हतं. हा.
हा त्यावेळेला कृषी अमृतचीच पोती होती.
बर बर.
आणि हा आणि आपलं हे सॉइल चार्जर
आर एन पी एच पण दिलं होतं.
सॉल्ट म्हणजे तुमचा प्लॉट खांदायचा नव्हता पण माणसांनी.
हो जबरदस्ती नेला बियाणाला.
जबरदस्तीने खांदायला लावणार.
सगळे जिथं जाईल तिथं प्लॉट लागलेली होती.
बर.
फक्त या आपल्या भागात आपला प्लॉट असा होता की तो लागलेच नव्हता.
लागला नव्हता.
हा त्यामुळं जे गावातली लोक आहेत किंवा जे काही जवळची पाहुणी रावळे ते म्हणले तुमचंच बियाणं द्या आम्हाला, काही करू असं.
बर. काय सांगता तुमच्या भागातल्या शेतकऱ्यांना तुम्ही?
आपल्या आमच्या भागातल्या शेतकऱ्यांना आता बरेचसेच आपल्याच गावातले एक ठराविक जण आम्ही होतो की या आपलं वैदिक वापरणारे, पण आजच्या मितीला आपल्याला गरवारे साहेब इथं आहेत, जवळजवळ पन्नास एक लोक शेतकरी आज गरवारे साहेबांच्याकडं मटेरियल आणतात, प्रोडक्ट नेतात.
बर. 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 शेतकरी प्रोडक्ट न्यायला. बर, म्हणजे सगळ्यांना
एक जमेची बाजू आहे. गेल्या वर्षी बऱ्याच जणांनी ते बघितलं की आपलं उत्पन्न बघितलं, पीक बघितलं आणि त्याचा रिझल्ट बघितला.
बघितलं. बर.
आजच्या मितीला आमच्या शेनवडी गावामध्ये जवळजवळ पन्नास लोक वैदिकचा वापर करतात करतात असं आहे.
बर. बर. वैदिकचा वापर करताय. बर, काय मातीत काय काय बदल वाटला?
माती म्हणजे माती अहो एकदम भुसभुशीत आणि वेगळीच माती तयार होते असं आहे.
बर.
कारण कसं आहे, आता आपण गेल्या वर्षी बघितलं, बऱ्याच लोकांनी बी बघितलं, ते छत्र्या त्याच्यात येते, बाबू छत्र उगावलं होतं.
बर. बर. भूछत्र उगवले. बर.
आज आम्हाला माहित नव्हतं ती नक्की काय आहे ते.
काय
ते तुम्ही आल्यामुळं कळलं की भूछत्र कधी आहे.
म्हणजे मातीचा पोत सुधारायला लागला.
मातीचा पोत, जमिनीचा पोत सुधारला. दुसरी गोष्ट अशी की आपण जे कमी खर्चात कमी खर्चात जास्त उत्पादन कसं घ्यायचं हे वैदिक प्रश्न शिकलं पाहिजे असं आहे.
कमी खर्चात शिकलं. बरोबर.
इतर जर आपण बघितलं आज रासायनिकची एक जरी साधी फवारणी घ्यायची म्हटलं तरी पाच हजार रुपयाच्या खाली फवारणी येत नाही.
बर. बरोबर.
आणि त्याचा रिझल्ट जर बघितला तर तीन आठवडा महिना, आणि ह्याचा रिझल्ट तीन महिना हालत नाही, हालत नाही.
बरं. हालत नाही. आज बघितलं तुम्ही तर एकच भर दिली, दुसरा
एकच भर दिली, एका भरीवर जवळजवळ कमरेला म्हणजे या साईडला आला आलंय.
कमराला लागेल. मग
आज माझी दुसरी भर अजून पडायची आहे.
पडत.
या चार दिवसात मी सांगितली मशीन वगैरे, या चार दिवसात ती भर पडल बी.
बर. बर.
पण वैदिकचं काय काय रिझल्ट आहे ते एकाच याच्या भरीवर कळत
म्हणजे आपलं छोटा पॅकेट बडा धमाका
एकाच भरीवर.
आज.
असं,
पॅकेट छोटा आहे.
हा पण बडा धमाका आहे, बरोबर
बडा धमाका आहे. इथल्या शेतकऱ्यांना तुम्ही आवर्जून आता वैदिक बद्दल सांगू शकता.
सांगू शकतो. आणि गेल्या वर्षी आपलं बघितल्यानंतर, आपले व्हिडिओ बघितल्यानंतर आमच्या गावातले म्हणजे एक ठराविकच लोक होते, सरांना विचारा, त्यांच्याकडे ठराविक लोक, पण आपला व्हिडिओ बघितला, पुन्हा माहिती घेतली आणि मला बी येऊन विचारलं की बाबा तुम्ही हे वापरताय कसं काय.
बर. बर. हा. ठराविक. बर.
तर आता ह्या वर्षी जवळजवळ पन्नास एक शेतकरी आहेत आमचे जोडीदार, त्यांनी सगळ्यांनी पाक बीज प्रक्रियेपासून पासून सरांच्याकडे प्रोडक्ट आणले ते.
पन्नास. म्हणजे तुमचा तुम्ही मागल्या वर्षी वापरला तुम्हाला एक आत्मविश्वास आला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर. आता तुम्ही बघ.
आणि ज्या वेळेला एखादी एखादं खात्रीची कुठलीही वस्तू असेल त्या वेळेला आपण समोरच्या लोकांना सांगू शकतो.
बर, ठीक आहे.
जर आपल्यालाच खात्री नसेल तर समोरच्या लोकांना आपण कसं सांगणार.
बरोबर, म्हणजे खात हा
पण याची काय झालं, वैदिकच्या आम्हाला खात्री झाली, खात्री झाली की याच्यामुळं आपल्याला शंभर टक्के नव्हे एकशे एक टक्का पीक येतंय का तर येतंय.
खात्री झाली. येतोय आता.
त्यामुळं आपण समोर सांगताना त्या म्हणजे त्या याच्यात सांगतोय की बाबा तुम्ही शंभर टक्के घ्या, ही चांगला चांगला
बरोबर, चांगला आहे. आता बघितलं तर पावसाचं प्रमाण जास्त आहे यंदा, आले लागण्याची पण संख्या भरपूर.
जास्त आहे, जास्त हो जास्त आहे.
बरोबर.
आता सरासरी जर बघितली तर एका एकाच्या अख्खे प्लॉटचे प्लॉट पाण्याने पावसाने गेले गेले, पण आपला प्लॉट अजून म्हणजे एकाच भरीव आहे
बर. गेले एकाच भरीव आहे
एकाच भरीवर आहे अजून टिकून
आणि टिकून आहे, चांगला टिकून.
टिकून आहे. आता कुठे जर बघितलं तर आपल्या कुठं लागायची संख्या नाही.
हो, चांगले चांगल्या पद्धतीनं प्लॉट टिकून आहे सध्या. असं
आता फुटवा जर बघितला सर,
आता फुटवा बघा की तुम्ही इथं म्हणजे एका भरीवरचा फुटवा आहे असं जुळलंय सगळं.
हा बघा सगळे जुळलंय असं मांडीची हे बघा, मुळी सुद्धा बाहेर आली पाठात बघा.
हो, याला कुठं म्हणजे बाहेर आली, हे बघा या मुळे बाहेर आली सगळे.
बघा बघा माती तर बघा किती आहे बघा, कृषी अमृत अजून आहे.
बरोबर, काय विषयच नाही होते. बरोबर आहे,
आणि महत्वाचं म्हणजे याला शेणखत सुद्धा मिल्क चार्जर वापरलेलं,
वापरलेलं ते ते शेणखत आहे,
वापरतच तयार झालं.
गोअमृत तयार.
गोअमृत तयार झालं याच.
बर
आणि त्या गोअमृतचा फायदा असा झालाय की आपलं सॉइल चार्जर आणि ते शेणखत ह्याच्यामुळं मातीचं एकदम प्रत चांगली झाली, चांगली झाली
बर बर हा चांगली चांगलीच आहे.
असं.
म्हणजे पानाची ग्रीनरी म्हणा, एकसारखेपणा म्हणा, सगळा टिकून आहे एवढा पाऊस असून सुद्धा.
हा, चांगली झाली. बरोबर आहे. माझ्या मला तरी असं वाटतंय की आता लोक बरेचसेच म्हणतात की वैदिकच जरा म्हणजे कॉस्टली आहे, परवडत नाही, पण तसं नाही आहे ते.
बर बर बर
आज तुम्ही जर आम्ही बारकाव्याने विचार केला तर दोन भरीला दोन डोस द्यायचे आहेत आणि काय फवारण्या थोड्याफार आहे ते ते घ्यायचे आहेत.
केला. हा दोन दोन. हा बर.
एक दोन तीन फवारण्या आणि दोन डोस दिले आपण, पुन्हा त्याचे बाकीचं लय उलाढालीच होत नाही त्या.
उलाखालीच होत नाही,
हा, नाहीतर मग काय होतं, एकदा प्लॉट लागला की मग पन्नास वेळा हे सोडा ते सोडा ते सोडा, हे तरी माग हे लागत नाही काय, लागत नाही काय.
लागत नाही. म्हणजे टेन्शन फ्री शेती,
टेन्शन फ्री शेती आहे. आणि लोक जे म्हणतात का नाही तसं कमीच खर्च आहे याचा, वैदिकचा कमी खर्च आहे.
कमी खर्च. बर.
आज तुम्ही सांगा की पंधरा दुने तीस, एकराला तीस पोती टाकली दोन भरीला, एका भरीला पंधरा वापरली तरी चालते, दुसऱ्या भरीला पंधरा, तीस पोत्यात तुम्हाला असा काय रिझल्ट येणार आहे?
हा हा येणार.
आज जवळजवळ डीएपी ने अठराशे दोन हजार रुपयाचं टाकण्यापेक्षा ही आणखीन जमिनीची प्रत सुधारते.
हा. प सुधारे दोन प्रकारे काम करते, एक माती पण टिकाऊ पण
हो, आज रासायनिक वापरून आपली जमीन नापीकच होत चालली होती.
नापिकच होत. इथं दोन प्रकारे काम होत.
दोन प्रकारे काम होते, एक जमीन सुधारते, पीक सुधारते आणि
बरोबर.
फवारण्या कमी झाल्या तुमच्या.
आणि फवारणी कमी झाली.
आज जर लागल्यानंतर काय मानसिकता असते तुम्हाला पण माहिती.
बरोबर आहे की.
आले जर लागायला लागलं तर काय मानसिकता होती शेतकऱ्याला?
हो, मानसिकता म्हणजे त्या माणसाला असं वाटतं आज आपण दोन अडीच लाख रुपये खर्च केले, आज पन्नास हजारानं गाडी बियाणाची घेतली आणि त्यातनं जर लागलं तर ते शेतकरी यांना थोडस ते म्हणजे एक मनाला लागणारी गोष्ट आहे.
बरोबर. हा. लागणार
आणि जर सुचतच नाही, काय परिस्थिती तेवढी नसते सोसायची.
त्यांना काय सुचणार नाही. बरोबर.
आज आपण हे कशासाठी करतो की आपली परिस्थिती कुठेतरी सुधारावी.
आज तुम्ही मातीला पण चांगलं खायला द्या.
काय हा तेच की आपण जर समजा परिस्थिती सुधारण्याच्या नादात जर ते आलं लागत असलं किंवा बाद होत असेल तर ते सुधारायच्या ऐवजी आपण ह्याच्यात तोट्यात बी जाऊ
त्यामुळे बर बर.
म्हणजे जसं की आपण मातीला खायला देतोय चांगलं, म्हणजे माती पण आपल्याला चांगलं फळ देणार आहे ह्याच्यातनं.
शकतो. आज चांगलं देणार आहे.
पण
आणि जसं केमिकल घातलं तर आपल्याला त्या पटीत ते केमिकल म्हणजे ते ख- तोटाच होतोय, त्यामुळे आपली परिस्थिती सुधरत नाही केमिकल.
बरोबर आहे, बरोबर आहे. सुधरत नाही,
त्यासाठी आपण जमिनीला चांगलं खायला दिलं पाहिजे.
चांगलं खायला दिलं पाहिजे.
पण इथं वैदिक वापरला टेन्शन आहे.
नाही नाही, अजिबातच नाही. गेल्या वर्षी मी माझी एकटा फ्री माणूस कोणच नसेल, कारण मी अख्ख्या प्लॉटला वैदिक तर वैदिकच वापरलं होतं सगळं.
बरोबर.
मला आर एन पी एच सुद्धा सुरुवातीला माहित नव्हतं.
माहित नव्हतं.
सरांनी सांगितलं ह्याच्या बरोबर हे वापरावं लागतं.
बरोबर.
<laughs> म्हणजे मला आता तरी शिलाजीत आलंय, पुन्हा बरेचसेच काय काय आलंय, हा प्रोडक्ट बरेच आले,
प्रोडक्ट.
आता राम सरांचं ते स्वप्न आहे,
पण आम्ही सरळ मार्गे आपला आर एन पी एच, कृषी अमृत, सॉइल चार्जर आणि काय फवारणी एवढ्यात आता बघतोय सगळं कसं असेल.
हा. बर. एवढं
राम सरांचं ते स्वप्न आहे की शेतकऱ्याच्या पाठीवरचा पंप कमी
कमी झालं.
कमी झालाय
झाला पाहिजे, म्हणजे बंदच झाला पाहिजे. जे- जेवढं मातीला खायला दिलं तेवढं खायला दिलं पाहिजे,
तुम्हाला फवारण्या
हो हो हो,
असं त्यांचं स्वप्न आहे.
फवारण्या पण तुम्हाला कमी लागतात.
लागले लागले कमीच लागले फवारणी.
चालेल. सातारा जिल्ह्यात आल्याचं प्रमाण जास्त आहे. काय सांगता शेतकऱ्यांना तुम्ही, काय संदेश देता?
तर सातारा सातारा जिल्हा आता आज तसं बघायला गेलं तर या वर्षी प्रमाणापेक्षा जास्त पाऊस पडलाय.
पाऊस पडला, बरोबर.
आणि जर जर अशा अशा ज्यादा पावसाच्या पिरियडमध्ये जर आपली शेती टिकवायची असेल, आपलं पीक टिकवायचं असेल तर त्याला वैदिक असणं गरजेचं आहे, वैदिकची खतं असणं गरजेचं आहे.
बर बर
आज पाण्याचा समतोल पीएच वगैरे जी काय सांभाळला जातो या ती त्या वैदिकनं चांगल्या प्रकारे सांभाळला जातो या.
बर बर
आज आपण बघतोय की ज्या ठिकाणी बटाटा पीक असू द्या, आल्याचे पीक असू द्या, ज्या ज्या ठिकाणी पाण्याचा साठा होतोय किंवा जिथं थोडस अं, रासाय रासायनिक
बर
केमिकलचा जास्त.
केमिकलचा वापर जास्त आहे, अशा ठिकाणी जादा पाऊस झाला की तिथले प्लॉट लागतात लगेच.
लागते, बरोबर.
आणि वैदिकचे प्लॉट टिकून आहेत आता सध्या आता सध्या शाश्वत शाश्वत उत्पादन.
टिकून आहे. एक शाश्वत शाश्वत उत्पादन आहे.
आणि दुसरी एक गोष्ट अशी की आता बरेचसेच प्लॉट आम्ही बघतोय की जे ज्या ज्यांनी ज्यांनी म्हणजे रासायनिक वापरले त्यांचे प्लॉट थोडे थोडे लागलेत, कुठे कुठे लागले.
हा. बर. लागले. लागले, पण आपल्याला तसं नाही काय.
आता एवढ्या पावसात कुठलाही प्लॉट टिकत नाही या आम्हाला सुद्धा एक भीतीच होती, पण आपला प्लॉट अजून नव्वद टक्के म्हणजे चांगला आहे सगळा.
टिकत नाही. बर. म्हणजे अजून एक तुम्हाला अनुभव पाठीशी उभा राहिला.
हा अनुभव राहिला बाबा.
चालेल, धन्यवाद. खूप छान माहिती.
नाही नाही, ठीक आहे.